Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
महानगरपालिका नामफलक बदला, आयुक्तांच्या चौकशीची मागणी - शाकीर शेख. शासनाकडून अंतिम अधिसूचना आलेली नसताना अहिल्यानगर महानगरपालिका असे नाव केल्याने मनपा आयुक्त यशवंत डांगे यांची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते शाकीर शेख यांनी केली. मंत्रालयाच्या नगर विकास विभागाच्या प्रधान सचिवांना पत्र पाठवलेले आहे. पत्रात शाकीर शेख यांनी म्हटलंय की, अहमदनगर शहर व जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर करण्याबाबत राज्य मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेच्या अनुषंगाने राज्य शासनाने केंद्रीय गृह मंत्रालयाकडे प्रस्ताव पाठवला होता. त्या केंद्रीय गृह विभागाने नाव बदलण्याबाबत ना हरकत दिली. त्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाने अधिसूचना प्रसिद्ध केली. या अधिसूचनेच्या अनुषंगाने शासनाच्या महसूल विभागाकडून प्रारूप अधिसूचना प्रसिद्ध करून त्यावर नागरिकांचे हरकती मागवण्यात येतात. त्या हरकतीत विभागीय आयुक्तांकडे दाखल करण्यास सूचित केले जाते. सामान्य प्रशासन विभागाने प्रसिद्ध केलेली अधिसूचना अंतिम समजून मनपा आयुक्तांनी परस्पर अहिल्यानगर महानगरपालिका असे नाव केले. जोपर्यंत महसूल विभागाकडून अंतिम अधिसूचना प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत पूर्वीचे नाव वापरावे असे कळवले होते. पण तरीही आयुक्त यशवंत डांगे यांनी महानगरपालिकेच्या जुन्या इमारतीवर अहमदनगर हे नाव फोडून अहिल्यानगर महानगरपालिका असे नाव नमूद केले. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते शाकीर शेख यांनी या प्रकाराचा निषेध केला असून आयुक्तांची विभागीय चौकशी करण्याची मागणी केली आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.